काय बघूया आता कसं कसं घडतंय. युनुसभाई म्हणजे तलवार कुठली घ्यायची, तलवारी किती निघते युनुसभाई ती पहिलं बघू द्या. दोन निघतेत का चार निघतेत का सहा निघतेत, कुठल्या तलवारीला जास्त धार आहे युनुसभाई. उगा मोंड तलवार घेऊन काय, ती तलवारी निघतेत बघू तर द्या, कुठल्या तलवारीला धार आहे काय आहे. पण नुसतं मला आमदारकीचा नाद असून उपयोग नाही युनुसभाई. तुम्ही सकाळी 7ला जाणार दुकानी, 11 वाजता गल्ला करून येणार, 12 वाजता घरी आले की भाभी म्हणणार बैठो खाने के लिए, खाना हो गया, बिरयानी खाई, दोपहर की दो घंटे की वामकुक्षी, 4 बजे फ्रेश होने का, 6 बजे फिर पंढरपूर. हा? त्यामुळं युनुसभाई वाट लावणं सोपं आहे, पेटवणं सोपं आहे कार्यकर्त्याला, ते पुढं इजत नाही मग. त्यामुळं पहिलं दुकान, धंदा, उद्योग, दोन बहिणी, ही मानसिकता पाहिजे. ती करत असताना आपण जिवंत राहणं महत्वाचं आहे आणि तुम्ही जिवंत राहिला तर आम्ही जिवंत. त्यामुळे तुम्हाला माझ्यावर सोडून मी काय कोणाच्या पाठीमागे जाणारा माणूस नाही, हे तुम्हाला सांगतो. चूक झालेली आहे आमची, त्याबद्दल सगळ्या मंगळवेढेकरांची माफी मागतो. पुन्हा तुम्हाला कोणातरी दावणीला जाऊन वैरण खा म्हणून सांगणार नाही मित्रांनो. आपल्यात हिंमत आहे, आपलं आपलं चित्राला आपण सांभाळायचं, वैरण घालायचे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्ही तुमची तुमची व्यवस्थित नियोजन करा. कालपासून याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. कच्च्या याद्या मतदाराच्या काही गावामधनं बोगस मतं वाढवायचं काम सुरू आहे. हे आमदारकी म्हणून नाही, उद्या तुम्हाला ग्रामपंचायत आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. एकदा मतं वाढली तर पुन्हा मतं कमी करता येत नाही. सचिन, 15 तारीख शेवट आहे, वाढलेली मतं तपासून घ्या. गावात नसलेली मतं, आता इथंच काल बघितलं मी, कर्जाळ पात्रामध्ये 300 मतं वाढवली. तिथले रहिवासी नाहीत, काय नाहीत, काय नाही, बाहेर ना आले, ऊस तोडणी कामगार आहे, पण अशाची मतं वाढली त्या गावामध्ये. राज्य राजकारण करतोय आपण, तेव्हा तुम्ही कार्यकर्ता म्हणून जागरूक राहावा. गावातले नवीन वोटर आहेत ते नवीन वोटर वाढवले पाहिजेत.